आधुनिक भारताला स्वातंत्र्य समता आणि बंधुताची शिकवण प्रत्यक्ष रुजू करण्यासाठीचा मंत्र देणारे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि संपूर्ण भारतवर्षाला अखंड परंपरेच्या जोखमीतून मुक्त करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आधुनिक भारताला सर्वच विचारसरणी चांगल्या देणाऱ्या सर्व महापुरुषांना मी वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, आपले सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे नव्हे तर येणाऱ्या काळात देशाला बहुजनांचं नेतृत्व देणारे डॉक्टर तथा ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या तळागाळाला सांगणारे आणि महाराष्ट्राला दिशा देणारे असे सर्व महानेते इथं उपस्थित आहेत. आणि या सर्वांची अशी आपण आतुरतेने गेले दोन तास वाट पाहतात असे सातारा जिल्ह्याच्या परिसरातून आलेले माझे सर्व समाज बांधव यांचं मी सर्वतः स्वागत करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी जी ऐतिहासिक आज सभा होते, या सभेचं महत्व वेगळं आहे. म्हणून मला आनंद वाटतोय की या अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी समतेची, बंधुतेची आणि मुक्तीची लढाई लढण्यासाठी आपण आज इथे उपस्थित राहिलेलो आहे. स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस ला मिळाला असं आपण म्हणतो, परंतु या ठराविक घराणेशाहीच्या आणि या जोखमीतून मुक्त करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त, त्यांचाच नातू आता बहुजनांची चळवळ महाराष्ट्रात आणि देशात उभा करतोय. आणि याची आज ऐतिहासिक भूमी सातारा शहरामध्ये आपण ही सभा करतोय. बांधवांनो, आजपर्यंत तुम्ही अनेक सभा पाहिल्या असतील, या मातीने या मैदानाने देखील सभा पाहिल्या असतील, पण परिवर्तनाची आणि क्रांतीची, खऱ्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई या सातारामधून पाहताना तुम्हाला आणि आम्हाला आनंद होत आहे. याचे साक्षीदार होण्याचा देखील मला अभिमान वाटतोय. अरे, ज्या सरकारला गेल्या साठ वर्षामध्ये आपण काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला सत्तेत बसवलं होतं, त्यांनी आपल्याला काय मिळवून दिलं म्हणून ही वेळ आपल्यावर आली. मागच्या वेळी आपण चूक सुधारण्याचा प्रयत्न केला, परंतु आपला बार हुकला, आपला निशाणा चुकला. कारण ज्याला आपण मताचा निशाणी तिथं आपण टेकवली त्या कमळाच्या चिन्हावर आणि धनुष्यबाणाच्या चिन्हावर आपण हे सरकार सत्तेत बसवलं. धनगर समाजाला तर फार अभिमान होता, कारण आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीला हद्दपार करू शकलो, त्याच ताकदीने आम्ही शिवसेना भाजपला सत्तेवर आणू शकलो. पण ज्या शब्दासाठी हे सर्व केलं त्या काँग्रेस राष्ट्रवादी भाजप आणि शिवसेनेने आम्हाला काय दिलं? विश्वासघात. नरेंद्र मोदी सर्वात फेकू देशाचे पंतप्रधान लाभले, ज्यांनी पंढरपूरमध्ये फेकलं.
त्याचा कहर करणारे दुसरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाभले ते म्हणजे झेलू नरेंद्र मोदी, झेलू देवेंद्र फडणवीस. झेलू कशासाठी? जी काय मागणी करेल त्याला नाही म्हणायचं नाही, कृतीच्या नावाने शून्य म्हणून फक्त झेलत राहणारे ते फेकतायत, हे झेलतायत. पाच वर्ष आम्ही ह्या सर्व तमाशा यांचा खेळ बघत आलो. आता आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही आता नवी आघाडी निर्माण केली. ही नवी आघाडी ही जुन्या पारंपरिक विचारांना जे चुकीचे विचार होते त्यांना दूर करणारी आणि स्वातंत्र्याचं नवं युद्ध लढणे लढण्यासाठी आम्ही तयार आहोत. ते लोकशाहीचं युद्ध आहे, ते संविधान बचावण्याचं युद्ध आहे. आम्हाला संविधानाचं संरक्षण करायचंय. का संविधानाचं संरक्षण करायचंय? बाबासाहेबांनी आरक्षणाचा जो हक्क दिला तो हक्क आज आमचा धोक्यात आहे. आरक्षणाच्या वेगवेगळ्या लढाया लढल्या. जो कोणी आरक्षण मागत नाही त्याला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. बांधवांनो, भारतामध्ये फक्त सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेल्यांनाच आरक्षण मिळत होतं. घटनात्मक दृष्ट्या तीच चौकट होती. ती चौकट मोडण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. चौकट मोडताना सामाजिक चौकट मात्र त्यांनी विचलित करण्याची आखणी करून ठेवलेली आहे. या सर्व बाबीवर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. वक्ते बरेच आहेत. मला एकच सांगायचंय, येणाऱ्या काळात नवी क्रांतीची जी मशाल आपल्याला आता घेऊन काम करायचं आहे, ती नवी लढाई वेगळ्या पद्धतीने करायची आहे. बहुजनांचं मत आता बहुजनांनाच केलं पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये एकशे एकोणसत्तर घराणी गेली साठ वर्ष राज्यकारभार करतायत. प्रत्येक वेळी आता यावेळी कुठला राजा, एवढं तिकीट कुठल्या राजाला मिळणार आणि कुठल्या पक्षात मिळणार, एवढीच फक्त बाकी चर्चेची विषय असतो. माढ्याला कुणाला मिळणार, मोहितेंना मिळणार का देशमुखांना मिळणार, सांगलीत कुठला पाटील येणार? अरे किती वर्ष आम्ही मताचं दान करायचं, यावेळी आम्ही मताचं दान न करणारे बनणार, मत घेणारे बनणार. आम्ही आणि आता सत्ताधारी समाज बनूया आणि देशाचा कारभार डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा एवढंच नाही तर आता सत्ताधारी समाज बनूया. हा गुण आज मंत्र आपण सर्वांनी घेऊया आणि आपण येणाऱ्या काळात दोन महिने एकच निश्चय करा, दोन हजार एकोणीस गेली साठ वर्ष आपण सर्वांना मतं दिली, दान केलं. दोन हजार एकोणीसचा माझा बांधवाचा एकच संकल्प आहे, एवढं वर्ष आम्ही आमचं मत आमच्याच बहुजनाला, आमच्याच वंचिताला, आमच्याच मागासवर्गीयांना एवढाच मंत्र जपा. महाराष्ट्रात आणि देशात पंच्याहत्तर ऐंशी टक्के असणारा आपला समाज, बहुजन समाज, वंचित समाज सत्तेत आल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं मुख्यमंत्री आणि लवकरच देशाचं नेतृत्व बहुजनांचं असल्याशिवाय राहणार नाही याची नांदी अजिंक्यतारीच्या पायथ्याशी देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय वीर, जय शिवराय.